विशाल परब यांच्या भाजप प्रवेशावरून माजी आमदार वैभव नाईक यांनी राणेंवर टीका केली आहे. रवींद्र चव्हाण यांनी राणेंना दाखवून दिल्याचं वैभव नाईक यांनी म्हटलंय.
काही दिवसापूर्वी नारायण राणेंनी स्टेटमेंट दिलं होतं की या जिल्ह्यामध्ये शिंदे गटामध्ये आणि भाजपमध्ये कोणाला घ्यायचं हे मी ठरवणार आहे. परंतु रवींद्र चव्हाणांनी राणेंना शिंदे गटात सोडा, भाजपमध्ये सुद्धा त्यांची ताकद नाही हे कालच्या विशाल परबांच्या स्टेटमेंट प्रवेशावरून दाखवून दिलं आहे. खरं तर राणेंना न विचारता काल विशाल परबचा रवींद्र चव्हाणांनी प्रवेश घेतला, कारण आज राणे त्या विशाल परबांबरोबर मांडीला मांडी लावून बसणार काय हा आमचा खरा सवाल आहे. कारण निवडणुकीमध्ये विशाल परबवर ड्रग्स माफिया आहेत, लँड माफिया आहेत म्हणून याच विशाल परबवर नारायण राणेंनी आरोप केला होता. आता जे पालकमंत्री आहेत त्यांनी सुद्धा या विशाल परबला आम्ही पुन्हा उभं करणार नाही म्हणून सांगितलं होतं आणि त्याच विशाल परबांना आज भाजपमध्ये प्रवेश घेतला आहे आणि हे प्रवेश घेताना राणे कुटुंबीय न होते ही बाब वेगळी आहे, परंतु राणेंची भाजपमध्ये काय ताकद आहे ही कालच्या प्रवेशावरून दिसून आली आहे. आणि आता नारायण राणे ज्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आरोप केले त्या विशाल परबांच्या मांडीला मांडी लावून बसणार आहेत काय, हा आमचा खरा प्रश्न आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.